आज मी घेऊन आली आहे एकदम रेस्टॉरंट स्टाईल क्रीमी आणि जबरदस्त अशी राजमा काळी डाळ मिक्स करी. घरच्या नेहमीच्या मसाल्यांमध्ये अगदी सोप्या पद्धतीने बनते. भात, पराठा, नानसोबत उत्तम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी उडदाची डाळ अर्धी वाटी सहा तास भिजत घातलेली, त्यासोबतच अर्धी वाटी राजमाही भिजत घातलेला आहे. अशा पद्धतीने मी राजमा आणि डाळ भिजत घातलेली ती आता स्वच्छ धुवून आपण कुकरला सहा ते सात शिट्ट्या शिजू देणार आहोत. तर मी स्वच्छ धुवून कुकरमध्ये सहा ते आठ शिट्ट्यांवरती डाळ आणि राजमा शिजवून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, डाळ मस्त शिजलेली आहे, राजमासुद्धा छान शिजलेला आहे. चला गॅसवर आपण कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये आपण एक चमचा तेल घालणार आहोत. सोबतच आपण बटरसुद्धा घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती आवडतं तेवढं तुम्ही बटर घालू शकता. बटर आपलं छान मेल्ट झालं आहे तेलामध्ये. एक चमचा जिरे घालणार आहोत फोडणीमध्ये. तुम्ही इथे शहा जिरंसुद्धा घालू शकता. सोबतच एक चमचा कसुरी मेथी तीही तेलात घालणार आहोत. तेलात जिरं आणि मेथी छान भाजली आहे. आपण आता एक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा छान आपण परतून घेऊया. इथे तेलामध्ये जिरं आणि कसुरी मेथी घातल्यामुळे एवढा मस्त फोडणीचा वास येतोय ना की काय सांगू तुम्हाला. कांदा आपण छान परतून घेऊया. कांदा भाजण्यासाठी आपण इथे मीठ घालणार आहोत. ध्यानात घ्या, जर तुम्ही डाळ शिजताना फोड मीठ घातला असेल तर फोडणीसाठी मीठ बेतानच घाला. छान परतून घेऊया. इथे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण आता फोडणीमध्ये ॲड करणार आहोत. लसूणसुद्धा आपण कांद्याबरोबर छान परतून घेऊया. एक चमचा आलं लसूण कोथिंबीर पेस्ट ती घालणार आहोत. ही पेस्टसुद्धा आपण तेलामध्ये छान परतून घेऊया.
एक मोठा चमचा लाल तिखट घालणार आहोत. या भाजीमध्ये आपण लाल तिखट जरा जास्तच घालायचं, कारण की बटर आणि क्रीममुळे तिखट कमी लागू शकतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालू शकता. छान तेलावर परतून घेऊया. मिरची पावडर, एक चमचा धने पावडर ती सुद्धा आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि परतून घेणार आहोत. कांदा भाजीपर्यंत मी दोन टमॅटो मिक्सरला वाटून घेतले आहेत, त्याची प्युरी केली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही जी वाटलेली टमॅटोची प्युरी आहे ती सुद्धा घालणार आहोत. ही प्युरी आपण छान तेलावरती परतून घेणार आहोत. जोपर्यंत टमॅटोला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण परतून घेणार आहोत. टमॅटो छान तेलामध्ये परतल्यामुळे टमॅटोने छान तेल सोडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. टमॅटो छान तेलामध्ये शिजलेला आहे. आता आपण एक चमचा गरम मसाला घालणार आहोत आणि पुन्हा हलवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली फोडणी तयार झाली आहे. आता आपण ही शिजलेली डाळ आहे ती घालणार आहोत. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ आहे हवं आहे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता, नाहीतर जेवढं डाळ शिजलेली पाणी आहे तेवढ्या ह्याच्यामध्ये डाळ भरपूर व्यवस्थित घट्टसर पातळ होते. इथे एक उकळी येऊन द्यायची आणि ही जी फ्रेश क्रीम आहे ती घालायची. आता आपण डाळ सर्व करूया. ही तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, नानसोबत, पराठ्यासोबत छान लागते. मंडळी, रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे धन्यवाद. फ्रेश क्रीमने पुन्हा आपण गार्निश करणार आहोत. मंडळी, कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.